एक आमचा दादा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की सूर्या जेलमध्ये असतो आणि त्याला पोलीस खूप मारत असतात आणि तिथे तुळजा मोठ्या मोठ्याने सूर्याला वाचवा असं ओरडत असते. तेवढ्यात तिथे डॅडी आलेले आपल्याला तिथे सूर्या तुळजाला म्हणत असतो की तू माझ्या देव माणसावर खूप मोठा आरोप केलेला आहेस आणि खूप मोठं पाप केलेलं आहेस, तर मी तुला कधीही माफ करणार नाही.
पाहायला मिळत आहेत.
तू माझ्या देवमाणसाचा खूप अपमान केलेला आहे. ना डॅडी तुळजाला म्हणत असतात की भर मांडवातून आमच्या पोरीला पळवून नेऊन त्यांनी खूप मोठी चूक केली आहे सूर्याने आणि आमचा खूप मोठा अपमान झालेला आहे, तर याची शिक्षा सूर्याला नक्कीच भोगायला लागणार. भर मांडवातून तुला पळवून नेणारा हाच सूर्या नाही एक दिवस तुला आमच्या दारात आणून नाही सोडलं तर नाव नाही लावणार मी जालिंदर निंबाळकर, असे डॅडी तुळजाला धमकी देत असतात. तेवढ्यात तुळजा म्हणते की नाही एक दिवस या सूर्याच्या हातातल्या बेड्या तुमच्याच हातात टाकल्या आणि सगळ्या गावासमोर तुमची धिंड नाही काढली तर मी सुद्धा तुळजा सूर्यकांत जगताप हे नाव नाही लावणार. आता तुळजा आणि डॅडीमध्ये खूप मोठं युद्ध, खूप मोठा संघर्ष सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि याच्यातून तुळजा सूर्याला वाचवणार का हे पाहणं सुद्धा खूप रंजक ठरणार आहे. आणि डॅडींचा खरा चेहरा सूर्यासमोर नक्कीच तुळजा लवकरच आणणार आहे. असेच हे नवनवीन एपिसोड्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.